2018 साली पुणे जिल्ह्यातील daund तालुक्यात घडलेले एक तिहेरी हत्याकांड, जे खुद्द पोलीस खात्याच्याच एका अधिकाऱ्याकडून घडलं होतं. ही गोष्ट खूपच धक्कादायक आहे. उसनवारीच्या वादातून इतकं मोठं टोक गाठणं आणि एका पोलीस उपनिरीक्षकाने स्वतःहूनच कायद्याचा भंग करत 3 लोकांचा निर्घृण खून करणं हे समाजासाठी चिंतेचं कारण ठरलं होतं. कारागृहाच्या शस्त्रागारातून पिस्तूल आणि मॅगझीन घेऊन तिघांची हत्या करण्यात आली होती. ज्यावेळी ही घटना समोर आली होती तेव्हा लोकांना विश्वासच बसत नव्हता की कायद्याचं रक्षण करायला नेमलेला एक पोलीस अधिकारीच कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन इतकं अमानवी कृत्य करू शकतो. या प्रकरणात तपास यंत्रणांनी न्यायालयानं खूप काटेकोर आणि संयमित पद्धतीनं काम केलं होतं. 7 वर्षांनी का होईना पण न्यायालयाने संबंधित पोलीस उपनिरीक्षकाला जन्मठेपेची शिक्षा सुनावून या प्रकरणात न्याय दिलाय. विशेष म्हणजे यात थेट अमेरिकेहून मध्यरात्री आलेली साक्ष सुद्धा महत्वाची ठरली आहे. पण मंडळी, 7 वर्षांपूर्वी नेमकं असं काय घडलं होतं? या माते फिरूने तिघांना इतका भयान मृत्यू का दिला होता? सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. तर 2018 साली पुणे जिल्ह्यातील daund शहरात एक हादरवून टाकणारी घटना घडली होती. पोलीस खात्यात काम करणाऱ्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय शिंदे याने उसनवारीच्या पैशावरून झालेल्या वादातून थेट तिघांवर गोळ्या झाडून त्यांचा खून केला होता. ही घटना घडल्यावर संपूर्ण जिल्हा हादरवून गेला होता. 7 वर्षांनी या प्रकरणात मोठी अपडेट आली आहे आणि आता संजय शिंदेला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. घटनेचा तपशील पाहिला तर संजय शिंदे याने आनंद अण्णाराव जाधव या खाजगी सावकाराकडून 25,000 रुपये उसने घेतले होते. आनंदकडून सतत पैशांचा तगादा होत असल्यामुळे संजय त्रस्त झाला होता. दुसरीकडे गोपाल शिंदे नावाच्या व्यक्तीकडून संजयला 10,000 रुपये मिळायचे होते. संजयला या उसनवारीच्या पैशांची कटकट कायमची मिटवायची होती. 16 जानेवारी 2018ला नगरमोरी चौकात संजय शिंदे आणि गोपाळ शिंदे यांच्यात उसनवारी केलेल्या पैशांवरून वाद सुरू होता. संजयने गोपाळकडून काही पैसे उसने घेतले होते आणि त्याची परतफेड करत नव्हता. त्यातून दोघांमध्ये वाद चिघळत चालला होता. याची माहिती मिळताच गोपाळचा भाऊ गजानन शिंदे आपल्या मेहुण्याला परशुराम पवारला घेऊन घटनास्थळी गेला. त्यांनी वाद मिटवण्याचा प्रयत्न करत सांगितलं की मी पैसे देतो, तुम्ही दोघं घरी जा. पण गोपाळ आणि परशुराम जेव्हा घराकडे जायला वळले तेवढ्यात मागून गोळी झाडल्याचा आवाज आला. गजाननने मागे वळून बघितलं तेव्हा त्यांच्या डोळ्यादेखत संजय शिंदेने गोपाळवर गोळी झाडली होती. नंतर तिथून पळ काढत तो त्याच दिवशी अनिल जाधव नावाच्या आणखी एका व्यक्तीला फोन करून त्याच्या घरी गेला. बोरावके नगर येथे जाऊन जुन्या वैमनस्यातून अनिल जाधव यांची थेट घरासमोर गोळी झाडून त्याने हत्या केली. तिने हत्या केल्यानंतरही संजय थांबला नाही. त्याने आणखी 3 सावकारांना मोबाईलवरून फोन केले, परंतु ते त्यावेळी न सापडल्यामुळे ते बचावले. त्यात एक सावकार आनंद अण्णाराव जाधव होता.
संजयने त्यालाही फोन करून विचारलं की तुझे पैसे परत करायचे, तू कुठेस? पण आनंदला आधीच खुनाची बातमी मिळाली होती, त्यामुळे तो सावध झाला आणि थेट daund पोलीस ठाण्यात गेला. त्यामुळे त्याचा जीव वाचला. या तिहेरी हत्याकांडामुळे दौंडसह संपूर्ण पुणे जिल्ह्यात भीतीचं वातावरण पसरलं होतं. पोलीस खात्यातीलच एका अधिकाऱ्याने इतकं टोकाचं पाऊल उचलणं ही धक्कादायक बाब होती. अखेर या प्रकरणात दीर्घ सुनावणीनंतर कोर्टाने संजय शिंदेला दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. न्यायालयाच्या निर्णयामुळे पीडित कुटुंबांना थोडासा न्याय मिळाल्याचं चित्र आहे. या घटनेनंतर आरोपी संजय शिंदे नगरमध्ये जाऊन स्वतःला संपवण्याच्या तयारीत होता. मात्र त्याआधीच नगर पोलिसांनी तातडीने कारवाई करत त्याला शस्त्रांसह अटक केली. पोलिसांनी त्याच्याकडून एक सर्व्हिस रिव्हॉल्व्हर, 2 काडतूस आणि 12 जिवंत गोळ्या जप्त केल्या होत्या, ज्या की त्याने कारागृहाच्या शस्त्रागारातून चोरून नेल्या होत्या. या खटल्यात सरकारी वकील राजेश कावेडिया यांनी एकूण 32 साक्षीदार तपासले. त्यामध्ये 4 महत्वाचे प्रत्यक्षदर्शी, बॅलिस्टिक तज्ज्ञ आणि डॉक्टरांचा अहवाल निर्णायक ठरला. आरोपी संजय शिंदे याने अत्यंत शांतपणे, थंड डोक्याने आणि योजनाबद्ध रीतीने daund शहरात भर दिवसात तिघांची निर्घृण हत्या केली होती. विशेष म्हणजे शिंदे हा राज्य राखीव पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होता. ज्या व्यक्तीवर जनतेच्या सुरक्षेची जबाबदारी होती त्यानेच हे क्रूर कृत्य केल्यामुळे समाजात चुकीचा संदेश जाऊ नये म्हणून त्याला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सरकारी वकिलांनी केली. सरकारी आणि बचाव पक्षाच्या युक्तिवादानंतर न्यायालयाने संजय शिंदे याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तपासादरम्यान समोर आलं की शिंदे daund येथे शस्त्रसाठ्याच्या सुरक्षेसाठी जबाबदार होता. त्याने सरकारी शस्त्रागारातून एक पिस्तूल, 2 मॅगझिन्स आणि 22 जिवंत काडतुसे चोरून नेली होती. या शस्त्राचा वापर करून त्याने तिघांचा खून केल्याचं निष्पन्न झालं. त्याला सुपा टोलनाक्याजवळ अटक करण्यात आली. अटकेवेळी त्याच्याकडून पिस्तूल व 12 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली होती. मृतांच्या शरीरातून मिळालेल्या गोळ्या, घटनास्थळी सापडलेले पुरावे आणि आरोपीकडील पिस्तूल हे सर्व बॅलिस्टिक तज्ज्ञांकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. तपासात सिद्ध झाले की या गोळ्या आणि शिंदेकडील पिस्तूल यांचं थेट साम्य होतं. या खटल्यात अमेरिकेत कार्यरत असलेल्या एका महिला बॅलिस्टिक तज्ज्ञाची साक्ष व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मध्यरात्री नोंदवण्यात आली. न्यायालयाचे कामकाज सकाळी 10:30 वाजता सुरू होताच अमेरिकेतील वेळेनुसार रात्री 2 वाजता या तज्ज्ञ महिलेने VC द्वारे आपली साक्ष नोंदवली, अशी माहिती सरकारी वकील कावेडिया यांनी दिली आहे. आणि प्रकरणाचा गुंता सुटला. गेल्या 6 वर्षापासून ही केस प्रलंबित होती. कायद्याचे रक्षण करणारे लोक जेव्हा मागचा पुढचा विचार न करता अशी पावलं उचलतात तेव्हा त्याचे सामाजिक परिणाम खूप खोलवर रुजले जातात. कारण पुढे एक संजय शिंदे सारखा पोलीस आणि एक गुन्हेगार बनण्यासाठी कारणीभूत ठरतो. सध्या कोर्टाने दिलेली जन्मठेप ही शिक्षा अधिकाऱ्यांच्या अशा मानसिकतेला चाप बसवण्यासाठी महत्वाची ठरेल अशी आशा आहे. सदर केसबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.